इराण आणि इस्रायल हे देश आपापसातील तणावपूर्ण संबंधामुळे चर्चेत आहेत. याच चर्चेत भर घालणारी एक अत्यंत धक्कादायक घटना नुकतीच इराणमध्ये घडली आहे आणि ती म्हणजे इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रायझी यांचा हेलिकॉप्टर अपघातामध्ये झालेला मृत्यू. अझरबैजानवरून परतताना त्यांचा हेलिकॉप्टर क्रॅश होऊन अनपेक्षित मृत्यू झालेला आहे. हे हेलिकॉप्टर कोसळल्यावर तब्बल बारा तासानंतर या मृत्यूचा शोध लागला. तुर्की ड्रोनने मदत आणि बचाव कार्यादरम्यान या हेलिकॉप्टरचा ढिगारा सापडला आणि त्यावरून इराण सरकारने इराणच्या राष्ट्राध्यक्षांचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. पण हा अपघात होता की ह्यात घातपात असल्याची सुद्धा शक्यता आहे. शिवाय इराणच्या जनतेची या प्रकरणावर काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इब्राहिम रईसी हे गेल्या रविवारी अझरबैजानचे राष्ट्रपती इल्हाम अलियेव यांच्यासोबत एका दर्ग्याच्या उद्घाटनासाठी गेले होते. तिथून परतत असताना हेलिकॉप्टरचा अपघात झाला. या हेलिकॉप्टरमध्ये इराणचे परराष्ट्र मंत्री, पूर्व अझरबैजान प्रांताचे राज्यपाल रईसी, त्यांचे अंगरक्षक आणि पायलट असे काही लोक त्या सर्वांचा मृतदेह आढळला. तसे पाहता तीन हेलिकॉप्टरचा ताफा एकत्र निघाला होता. त्यापैकी दोन हेलिकॉप्टर व्यवस्थितपणे ठरलेल्या ठिकाणी पोहोचले, पण फक्त इराणचे अध्यक्ष असलेल्या हेलिकॉप्टरचाच अपघात झाला. त्यामुळे खरंच हा अपघात संशयास्पद असल्याचं बोललं जात आहे. तसं पाहता इस्रायल आणि गाझा यांच्या भांडणामध्ये इराणने सक्रिय भूमिका घेतली. त्यामुळे इराण इस्रायलमध्ये तणाव वाढू लागला आणि इराणने इस्रायलवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला केला होता. तीनशेपेक्षा जास्त क्षेपणास्त्र इस्रायलवर टाकली होती. त्यामुळे इराणवर जगभरातून टीका झाली होती. पण इराणचा हा हल्ला झाल्यानंतर इस्रायलने कोणताच प्रतिकात्मक हल्ला केला नाही. तेव्हा हा अपघात त्याचं उत्तर तर नाही ना, असा एक संशय व्यक्त केला जातोय. शिवाय या अपघाताची चर्चा मध्य पूर्व आशियामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या हल्ल्यामागे इस्रायली गुप्तचर संस्था mossad असल्याचा संशय सांगितला जातोय. mossad या इस्रायलच्या गुप्तचर संस्थेवर बोलायचं झालं तर जगामध्ये सर्वात धोकादायक गुप्तहेर संघटनांमध्ये मोसादचा समावेश केला जातो. आपल्या शत्रूचे हुशारीने काटा काढण्यासाठी ही संस्था ओळखली जाते. या संस्थेने अनेक मोठे मोठे ऑपरेशन केले आहेत. इस्रायल देशाला धोका निर्माण करणाऱ्या शत्रूला या संस्थेने त्यांच्याच राष्ट्रात घुसून संपवलेलं आहे. मोसादविषयीचे असे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. त्यातले काही खरे तर काही केवळ चर्चेचा भाग आहेत. पण एवढं मात्र नक्की की जगाला मोसादची भीती वाटते. यासोबतच एक अजून शक्यता नाकारता येत नाही की हे हेलिकॉप्टर एकोणीसशे शहात्तर सालापासून सेवेमध्ये होतं. त्यामुळे हेलिकॉप्टर बरंच जुनं होतं. त्यामुळे हे सुद्धा अपघाताचं कारण असूच शकतं, याला नाकारता येणार नाही. आता इराणसाठी सर्वात मोठा सवाल आहे की पुढे काय होणार? इराणकडून युद्धासाठी पुरवली जाणारी रसद काही काळ थांबणार का? रईसी यांच्या मृत्यूमुळे इराण इस्रायलमधील संघर्ष अजून तीव्र होणार का, की आता या युद्धाला वेगळंच स्वरूप प्राप्त होईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच देईल. आंतरराष्ट्रीय घडामोडीचा हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.